मित्रांनो, झी मराठीवरील Laxmi Nivas मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेतील एका पात्रावरती सध्या प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकले असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीने नुकताच Laxmi Nivas मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये जान्हवी ही सिद्धूला तू स्वार्थी असल्याचं बोलते व तसेच त्याला तुझं जिच्यासोबत लग्न होतंय ती या लग्नाशी बिलकुल खुश नाहीये, तू तुझ्या स्वार्थापोटी तिच्याशी लग्न करतोय असं जान्हवी सिद्धूला म्हणते व त्याच्यावरती खूपच चिडते. पण आता हे प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. आधी स्वतःचा नवरा काय करतोय ते बघ, मग दुसऱ्यांना बोल. स्वतःचा नवरा किती स्वार्थी आहे ते बघ ना, मग दुसऱ्यांच्या नवऱ्याला बोल. सिद्धू तरी भावनावरती प्रेम करतोय, पण तो जयंत फक्त तुला शिक्षाच देत राहतो, त्याला पण कधीतरी बोलत जा. हा चुकीचा आहे तो चुकीचा आहे हे बघण्यापेक्षा स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे, ते तरी बरं होईल. यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक हे जान्हवीवरती खूपच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.